10 महिन्यात 27 कांड्या तयार आहेत आणि ते पण पूर्ण ताकदीनं. ह्या वर्षी पाऊस कमी होता, पाणी कमी होतं, तरी पण महिन्याला आपण 3 कांड्या अचिव्हमेंट केलेल्या आहेत. जवळपास ते 2.5 ते 3 कांड्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. म्हणजे 10 महिन्यात 27 कांड्या पोहोचलेलो आहेत. याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे संख्या नियोजन तर झालेलीच आहे. कारण का मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे की ह्या प्लॉटचे मी प्रत्येक स्टेज वाईज तुम्हाला मी व्हिडिओ दिले आहे शेतकरी मित्रांनो, आणि त्याच प्लॉटवर आज 10 महिन्यानंतर आपल्याकडे 27 कांड्या झाल्यावर मी हा व्हिडिओ देतोय. आणि अजून आपल्याकडं 6 महिने आहेत पावसाळ्याचे आणि प्रत्येक महिन्यामध्ये 3 कांड्या या पावसाळ्यामध्ये आपल्याला वाढू शकतात. म्हणजे अजून आपण सायंत्रिक 18 कांड्या अजून वाढणार आहे. याचा अर्थ आपण पहिला 28 प्लस 18 जवळपास 50 कांड्यापर्यंत आपण सहज प्रकारे पोचून जाणार आहे आपण. तर हे खासियत आहे बोरगावे टेक्नॉलॉजी शेतकरी मित्रांनो. नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे. बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, लास्ट इयरपासून आपण ऊसाचे खूप चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला देत आहे. कारण का बऱ्याच लोकांना वाटत होतं की बोरगावे टेक्नॉलॉजी फक्त भाजीपाल्यामध्ये काम करते, भाजीपाल्यामध्ये चांगली माहिती सांगते. पण शेतकरी मित्रांनो, आम्ही मूळचे कोल्हापूरचे आहेत. ऊस हा आमच्या जन्मापासून आमच्या अंगीकारलेला आहे. ऊस आमचा हा नाद आहे, पण त्याचे व्हिडिओ आमच्या वेळेनुसार आम्ही काही पोस्ट केले नव्हते. पण लास्ट टाइम आमच्या जवळचा हा प्लॉट होता, जवळपास हा प्लॉट आपल्याकडे 70 एकरचा प्लॉट आहे आणि मी तुम्हाला त्याचे काही बरेच व्हिडिओ पण ह्याच्या आधी मी भागवाईज टाकले होते किंवा सुरुवातीला काय काय करायचं आहे, लावणीपासनं भरणीच्या वेळेला फवारणी, बॅक्टेरियाचा वापर, सगळं सगळं खत घालणं असू दे, पाणी नियोजन असू दे, हे सगळे व्हिडिओ केलेले आहेत आपण. आणि त्याच प्लॉटवर हा मुद्दाम मी आता आज आलो होतो, तर म्हटलं व्हिडिओ करूया आपण की 27 कांड्या हे तयार झाल्या शेतकरी मित्रांनो. पण त्याच्या आधी प्लॉट बघू शकता, गेल्या वर्षी पाऊस पाणी कमी होतं, या सगळ्या गोष्टी कमी होत्या, त्या गोष्टीवर चर्चा करूया कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे आणि ह्याचे बेनिफिट पुढे काय होणार आहेत ह्या सुद्धा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्य सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हा बोरगाव इचलकरंजीजवळ बोरगाव नावाचं गाव आहे आणि एक मोठे व्यक्ती आहेत कुडचे साहेब म्हणून, त्यांची ही 70 एकर जवळपास जमीन आहे इथं. आणि ह्या वर्षी ते वर्षाला कंटिन्यू 60-70 एकर रोटेशनमध्ये ऊस असतो. तर गेल्या वर्षी बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून इथं सगळं सर्व प्रकारे मॅनेजमेंट झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्यामध्ये लावत असताना आपण 4.5 बाय 1.5 फुटाला आपण एक ऊस लावलेलो. आपलं एक कॅल्क्युलेशन असतं की 6000 ऊस आपल्याला पर एकरला लावायचे आहेत आणि एका ऊसाला आपल्याला 8 फुटवे घ्यायचे आहेत संख्या नियोजन करण्यासाठी. तर हे 8 फुटवे गुणिले 6000 गुणिले 48,000 ऊस आपल्या शेतामध्ये तयार होतात. आणि 48,000 ऊस आपला जर का आपण योग्य प्रकारे नियोजन केलो तर एक ऊस आपल्याला 2.5 किलोपर्यंत नेलो तर 100 टनापर्यंत आपण गाठू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तेच सांगायचे कशा पद्धतीने आपण इथपर्यंत सक्सेस झालेला आहे, ह्याला खर्च किती आलेला आहे आणि ह्याचा फायदा किती होणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला त्याचा बेनिफिट होणार आहे, हे सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. तर आता इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो की संख्या नियोजन मी जे 8 फुटवे म्हणतोय तिथं आता मी पाला काढलेला इथं, तर बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 बरोबर 8 फुटवे झालेले आहेत आणि हे येणारे एक्स्ट्रा आहेत हे कोंबरीचे आहेत आपल्याला, त्याचं काय आपल्याला जेवढं होईल तेवढा बेनिफिट होईल, आपण ते गणितात धरत नाही आपण. तर आता हे 8 फुटवे तुम्ही बघत आहे आणि उंची बघू शकता की मी 27 कांड्या म्हणत आहे. तर हा ऊस काय झाला आता इकडे दाबून घेतलाय थोडं वाऱ्यामुळं, तर बघू शकता तुम्ही उंची वरपर्यंत कशा प्रकारे गेलेली आहे. आता ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गंमत ही आहे शेतकरी मित्रांनो की ह्याला ज्या आपण 3 फवारण्या केलेल्या आहेत की बाबा 7 Race आहे आपलं, हॅरियर आहे आणि केनेक्स आहे, याच्या 3 फवारण्या आपण इथे केलेल्या आहेत. तर ह्या फवारण्या काय काम करत असतं, मी वारंवार सांगतो की बाबा 2 प्रकारे अन्न हे पिकाला लागत असतं, एक जमिनीतनं जातं आणि एक स्वतः ते तयार करत असतं. तर ती गोष्ट इथं आपल्याला चांगल्या प्रकारे झालेली आहे. पानाची आज पण तुम्ही रुंदी बघू शकला, आता हे जवळ आहे माझ्या, आज पण आपल्या 4 बोटं बसतील एवढी पानाची रुंदी कंटिन्यू तयार होत गेलेली आहे. म्हणजे त्याला कंटिन्यू ती हॅबिट लागत जाते, त्या प्रकारे कंटिन्यू काम होत जातं. पानाची रुंदी चांगली आहे. पेऱ्यातील अंतर महत्वाचं आहे की बाबा लई अंतर पण असून नको आहे आपल्याला, जास्त अंतर असलं तर काय वजन वाढतंय अशातला काय भाग नसतो, पण मीडियम अंतर हे सफिशियंट असतं आणि ह्या अंतर बरोबर जाडी पाहिजे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कदाचित जाडी ही दिसत नसणार आहे, पण शेतकरी मित्रांनो आता हे माझा हात बघू शकता तुम्ही, ह्या हाताला मी हे अशा प्रकारे केलं तर एवढा माझा हा कवळा बसत असतो. आता इथं पण बघू शकता की जरा कवळ्याला म्हणजे हातापेक्षा जरा कमी आपली हे कांड्याची जाडी तयार झालेली आहे. हे वैशिष्ट्य आहे बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो. आता अजून आपल्याकडं 6 महिने शेतकरी मित्रांनो, 6 महिन्यामध्ये अजून 18 ते 20 कांड्या महिन्याला आपल्याला 3 कांड्या हे वाढायला काहीच अडचण नाही आहे. म्हणजे आता 27 प्लस अजून 20 म्हणजे 45 ते 50 कांड्या आपल्याला हे 100% तयार होणार आहेत ह्या येत्या 6 महिन्यामध्ये कारखान्याला जाईपर्यंत शेतकरी मित्रांनो. आणि महत्त्वाचं काय आहे शेतकरी मित्रांनो की ह्याला आपण वेगळं काही केलं नाही. जे मी ह्याच्या आधी सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत की बाबा नॉर्मल डोस आहेत आपले, प्रॉपर आळवणी, प्रॉपर स्प्रे, फर्टिगेशन नियोजन आणि पाणी नियोजन, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि भरणी. आता शेतकरी मित्रांनो पावसाळ्याचं गेल्यावर सिच्युएशन तुम्हाला माहिती आहे की अजिबातच पाऊस नव्हता, हे तर पूर्ण माळ रान आहे आणि ह्या माळ रानावर सुद्धा आपण कंटिन्यू व्यवस्थित पाणी नियोजन करून पर्टिक्युलर त्या पद्धतीने हे केलेलं आहे. आता तुम्हालाही कुणाला तुमच्या भागामध्ये ऊसाचं नियोजन करायचं असल्यास काय महत्त्वाचं माहिती वगैरे लागल्यास किंवा औषधं लागल्यास आमच्या खाली सहकाऱ्यांचा नंबर असतो, बॅक ऑफिसचा नंबर असतो, ह्या माध्यमातून तुम्ही संपर्क करून घेऊ शकता. पण त्याच्यापेक्षा पण आम्ही व्हिडिओ पूर्ण डीप बनवलेला आहे, डिटेल बनवलेला आहे, तुम्ही व्हिडिओ समजून घ्या कशा प्रकारे करायचा आहे, का करायचा आहे आणि त्याचा वापर करा. भले तुम्ही 4 एकर लावत असाल, 1 एकर आमचे स्प्रे वापरून बघा, 3 एकर बाकीच्यांचे स्प्रे वापरून बघा आणि फरक काय वाटतो ते तुम्हाला सांगा. कदाचित आमचे स्प्रे तुम्हाला महाग वाटतील, कदाचित इतर लोक तुम्हाला स्वस्त देत असतील, पण चांगली गोष्ट असते, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल असतं आणि जे आपल्याला अचीव कमेंट करायचं असतं त्या गोष्टीसाठी ह्या गोष्टी वापरलेल्या असतात. आता 2 मिनिटं आपण थोडं, आता तुम्हाला वाटलं की बाबा मी ह्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी उभारलोय का आणि चांगल्या ठिकाणचं मी व्हिडिओ दाखवतोय असं वाटायला नको. 2 मिनिटं मी थोडं आजूबाजूचा आणि प्लॉट दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की बाबा पूर्ण ऊस हा असाच आहे. आता बघू शकता हा तर आहे इथं, इकडं पण बघू शकता पूर्ण वरपर्यंत गेलेला आहे ऊस तसाच पूर्णपणे.
आता हे जे कोंबड्या उठतात ह्याचा सुद्धा बेनिफिट 100% होतच असतो, फक्त आपण हे कॅल्क्युलेशनमध्ये धरत नसतो. आता हे बघू शकता ऊस पूर्ण प्रकारे इकडे पण बघू शकता, पूर्ण प्रकारे उंचच्या उंच गेलेला आहे, अतिशय चांगल्या प्रकारे गेलेला आहे. जवळून सुद्धा दाखवतो मी, कारण का बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा आता बघा मगाशी जो कवळा मी तुम्हाला दाखवलेला बोटाचा सेम तेवढाच आहे, सेम जाडी वगैरे तशीच आहे, पूर्ण आतमध्ये पण तसंच आहे शेतकरी मित्रांनो. पूर्णपणे ह्या साईडला पण बघितलं तर तसंच आहे, पूर्ण ऊस खालनं पडत गेलेला आहेत आणि वरपर्यंत असे गेलेले आहेत. शेंडा अजून पण डाऊन अर्थ आहेत, जेणेकरून न्यूट्रिशन अजून कंटिन्यू अपटेक व्यवस्थित होत आहे न्यूट्रिशनचं. फर्टिगेशन नियोजन हे जास्तीत जास्त आपण ड्रिपनं केलेलं आहे. वारंवार सांगतो की जेवढं आपण ड्रिपनं नियोजन करू तेवढं खूप चांगलं असतं. आता बघू शकता वरपर्यंत ऊस शेतकरी मित्रांनो किती सुंदर प्रकारे ऊस झालेला आहे. तर ऊसामध्ये शेतकरी मित्रांनो खूप सोपं आहे सक्सेस मिळवणं, खूप म्हणजे खूप सोपं आहे. फक्त काही गोष्टी नियोजन आपल्याला परफेक्ट करत गेलो आपण योग्य प्रकारे तर त्या प्रकारे 100% म्हणजे 100% आपल्याला ऊसाचं परफेक्ट नियोजन होऊ शकतं. आता इथं सुद्धा बघू शकता, मी वारंवार जरा सगळ्या भागातलं दाखवत आहे, कारण का काही कमेंट लोक टाकतात की बाबा एकाच ठिकाणावरचं केलेलं आहे का असं लोकांचं म्हणणं असतं. बघू शकता सर्व ऊस एकसारखा आहे. आता मी 3-4 ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे, कंटिन्यू पुढेही दाखवतो वाटल्यास. कुठेही बघितलो तर सगळं सेम साईज सेम गोष्टी सगळ्या मिळणार आहेत आपल्याला. बघू शकता पूर्णपणे ऊस सगळ्या ठिकाणी असं पडापडी झालेला आहे. पाला मुद्दाम काढत नाही शेतकरी मित्रांनो, इकडं आपण थोडं बियाला वगैरे कुणाला द्यायला लागलं किंवा क्षेत्र मोठं असतं आपल्यातच बियाला वगैरे वापरायला लागलं तर त्यासाठी पाला काढत नाही. इथं पण बघू शकता पेऱ्यात अंतर आणि जाडी अतिशय म्हणजे अतिशय सुंदर प्रकारे इथं झालेलं आहे. म्हणजे ही सेम सिच्युएशन तुम्हाला सगळ्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ह्याचे काही तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट सांगणार आहे मी की बाबा हे सक्सेस का झालेलं आहे आणि कशामुळे झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो मी जसे डीप व्हिडिओ बनवलेले आहेत की बाबा न्यूट्रिशन कसं द्यायचं आहे आपल्याला, कुठल्या पद्धतीने द्यायचं आहे, थोडं तुम्ही सॉईल ॲप्लिकेशन द्या, थोडं ड्रीप ॲप्लिकेशन द्या. तर म्हणणं काय आहे बोरगावे टेक्नॉलॉजीचं, तुम्ही पहिला हे समजून घ्या. आमचं म्हणणं आहे की बाबा पिकाला जे लागतं, एक मिनिटात थोडं इथं वारं जास्त आहे, थोडं त्या साईडला जाऊन व्हिडिओ बनवतो. तर आमचं म्हणणं काय आहे शेतकरी मित्रांनो, पिकाला ज्या वेळेला ज्या सिच्युएशनला जे पाहिजे ते आपण दिलं पाहिजे. जे हार्मोन्सची गरज आहे, आज 7 Race सारखा हार्मोन्स आम्ही खूप हक्कानं सांगतो की बाबा ऊसामध्ये बाप काम करतं. तर हे बाप काम करतं म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, की आज पण याचे रिझल्ट आपण बघू शकता कंटिन्यू. काळोखीपणा खूप चांगला आहे. काही ठिकाणी सॉईल हार्मोन्स द्यावे लागतात आपल्याला की बाबा ज्यामुळे जमिनीतनं पण कंटिन्यू सॉईल बायोलॉजी डेव्हलप होऊन द्यावे लागतात. काही ठिकाणी बॅक्टेरियाचा वापर करावा लागतो आणि ह्याचा खर्च सर्वसामान्य आज पण 60 ते 70 हजारपर्यंत आपण गेलेलो आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे आज 60-70 हजारांनी येणारा खर्च आपल्याला 5 ते 10 हजारचा आहे, म्हणजे 80,000मध्ये शेतकरी मित्रांनो आपण 100% 100 टनापर्यंत जाणारच आहे आपण, पण त्यापेक्षा जास्त जाऊ, प्लस जाऊ आपण. तर ह्या गोष्टी आपण साध्य केल्या आहेत बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो. हेच कंटिन्यू आपण आता असे प्लॉट तुम्ही काही तुमच्या भागामध्ये सुद्धा आम्हाला करायचे आहेत. तुम्ही सातारा असू दे, सोलापूर असू दे, नगर असू दे, औरंगाबाद असू दे, छत्रपती संभाजीनगर असू दे, जालना असू दे, बीड असू दे, उस्मानाबाद असू दे, नांदेड असू दे, तुम्ही तुमच्या भागानुसार सांगा. तिथं आमच्या पद्धतीने तुम्ही करणार असला तर आम्ही जास्तीत जास्त वैयक्तिक आम्ही थोडं लक्ष देऊ आणि तिथं आम्ही असा प्लॉट तयार करून दाखवू शकतो मित्रांनो. ह्याच खर्चामध्ये ह्याच पद्धतीनं करू, फक्त तुम्ही त्याला आमच्या पद्धतीनं म्हणणं ऐकून घेऊन करा, फुटवे संख्या नियोजन करा, फवारणी चांगल्या योग्य घ्या, पाणी नियोजन व्यवस्थित करा. एवढं केलं की 100% सक्सेस आपल्याला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला, प्लॉट कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा प्लॉट कुणाला बघायचा असला तरी फक्त सांगा एकदा, आम्ही रिक्वेस्ट इथं तुम्हाला पाहायची व्यवस्था करतो. बोरगाव इचलकरंजी रस्त्याला हा प्लॉट आहे, अतिशय सुंदर प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो असा हा प्लॉट आहे, नक्की तुम्ही कमेंट करून सांगा कसा वाटलं, काय वाटलं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.